नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
आमचा पण नमस्कार.
हा, पण कसं आहे, दाजी व्हिडिओ चालू करायच्या आधी सगळ्यांना नमस्कार घालतो. तिकडे कुणी काही जर म्हणू दाजीला, काही बोलू, काही जरी झालं तरी दाजी नमस्कार घातल्याशिवाय घरात नाही. होय. तर काय बसतो बा इथंच. कुठे गेली ती राई?
गेलती ना श्रीवंद्याला.
श्रीगोंद्याला गेली ती होय?
हा.
असं आहे होय.
किती वेळा ओरडायला लागली.
काय त्यांना ओरडायचं असेल तर ओरडून दे.
त्यांचा ते रोजचाच आहे त्यांचा.
हा, काय आपण आपलं मनात नाही आणायचं, डोक्यात नाही आणायचं, काय नाही. होय भावानं बहिणी. पण चला भावानं बहिण, काय आईने हाका मारली मला, मी होतो घरात बसलेलो जरा, म्हणून आलो. म्हणलं आता कसं आहे, मग आई गेली ती तालुक्याला आणि मग कमून हाका मारली म्हणून आलो ना आपलं बसलो काय इथं. तर इथं आपले बसले सगळीजण, ठीक आहे. आणि मग मी बी बसलो. आता ही बाकीची कशी हवेशीर जरा बाहेर बसलेली आहे इथं, आपण बी बसलोय. म्हणलं काय म्हणलं.
अयो, चिलटांनी यायला लावलं व्हायला.
चिलट म्हणजे बोलायचंच नाही चिलटात, तेवढं तरी बरं झालंय.
सोनाला नाही आणलं काय?
काय माहिती आता.
तुम्हाला काय तुम्हाला कशा?
कशाला ध्यान होईल?
काय?
पहिल्यापासूनच कवा सोनाचं ध्यान नाही झालं.
काय आई?
कशाला होईल आता तर वय निघून गेलं.
काढले म्हणलं हे कंड हे असलं.
बघा बघा आता लेकाचं कसं आहे, लेकाला म्हणजे खायला प्यायला आणलं आईनी.
लेकाला आणलं ना खायला.
आता इतक्या दिवस काय आहे, म्हणजे जमलं नाही आईला तालुक्याला जायला.
हा.
आता काय आहे, पण आज गेली ती.
हा, जाऊन आणलं नाही.
दोघं बी आई आई वडील गेले ते तालुक्याला, काहीतरी त्यांचं काम होतं. आणि मग येताना काय सफरचंद आपलं काय अर्धा किलो आणले असते लेकाला, तेवढंच जरा बळी ना का असं तिचं म्हणणं आहे. होय, काय म्हणाय? होय आई.
खारीक आणली ओली.
ही खजूर म्हण, खजूर.
खजूर काय मला बी.
हा, आता हे हो का बारीतली खजूर आहे ही लय.
हा, आणि मग ती काय ती आणली खायला.
आता हे आईला काय एवढं कळत नाही बरं का.
ते काय
ही खारीक आता ही म्हणजे कसं आहे, उपासाला आणतात ही.
पण रोज आता खायची.
खजूर. बारीतली ही पाकिट बी लय महाग आहे, 1 किलोचं पाकिट आहे ही. आता ज्यावेळेस दाजी होता,
2 दिवस तुम्ही संपवून टाकायचं खाऊन.
कशा?
ज्यावेळेस दाजी कामाला होता ना आता दुकानात, त्यावेळेस ही मला माहिती आहे, भरपूर महाग आहे. आणि काळी आहे बरं का ही काळी खजूर ही.
ओली.
खायला एकदम भारी लागती.
बघ कसले आहे.
अर्धा किलोचं ह्याच्यावर तर अर्धा किलोच पाकिटला पाहिजे, अर्धा किलो.
काय दादा.
अर्धा किलो आहे. पण असू द्या, जाऊ द्या, आणलं ना पण आणल्याला महत्व आहे.
केवढ्या
काय म्हणायचंय तुम्हाला? हा.
ओली नाही ती.
मग
फोडू का हो?
फोड.
त्यांनी सांगितलं
आता किती केलं तरी भावानं बहिणं, किती जरी लेक मोठं झालं, लेकर बळ झाले, पर काय म्हणतात, लेकींची लग्न झाली, नातवंड आले, तरी आईबापाला कसं असतो, लेक लहानच असतो.
नाही बा फुटत.
आणि ती
निबर नाही फक्त.
त्यांनी कापून काढावं लागलं तिथं वर.
लेकावर आईवडिलांची मायादयाच असती,
बरोबर.
वरच
वेगळीच असती. भलं लेकाने काय आईबापाला देऊ अगर नाही देऊ, पण आईबाप ती आशा करीत नाहीत, पण आपण इसरत नाही. तुमची पूनमताई आपल्या आईबापाला काही इसरत नाही. आता तुम्हाला तर आजीची परिस्थिती माहिती आहे, काय सांगायची गरज नाही, आवश्यकता नाही.
खर काय हो ह्याच्यात ठेवले ही काय ही ह्याच्यात ठेवली.
सोन्याच्या भांड्यात ठेवल्यात खरकाटे.
कात्रीने कापावं लागतं ही, कात्रीने इथून ही जी आहे ना, कात्रीने कापावं लागतं. आणि मग ही तर ह्याला ही काय कापायचं, हे काय ना
ते काय तसंच कापायचं वरून मग काढायचं. आणि एका त्या हे असला का डबा आणि त्याच्यात ठेवायचं, नाही तर मुंग्या जाऊन बसत्या.
ती ह्याला नाही का ती उदबत्तीला नाही येत होय, असं चिकटीला चिकट डायरेक्ट असं ही होतं, पेक बसतं तसं. याला ही कापायचं फक्त इथून असं असं एकदा कापलं ना इथून असं, आणि मग ती बरोबर आपल्याला पाहिजे तेवढं घ्यायचं.
खायापुरतंच घ्यायचं त्याच्यातलं ते.
लेकरू रडत नाही काय तुझं?
काय पी.
राहत का?
त्याला एक चप्पल आणली, ती काय सुमाच्या चपल्यावर
कोणाला? मला?
कारभार नेला त्या 17-12 काल तिथं सुमाची इथं बसली होती की मला चप्पल आणा, चप्पल आणा, चप्पल आणा.
कोणची कारभारीन?
ती कारभार आहे मोठी.
त्या सुनाला.
मोठ्या सोनाला चप्पल आणली बघा.
मग आता ती कारभार हा
मग ती लाडकी आहे.
अयो
हा आता हिला काय
ती लाडकी आहे, जी करते ती नाही लाडकी.
काय नाही काय नाही, तू काय दाखले ती मोठी आहे.
तीच की मग म्हणलं.
हा
अयो,
आता इथून पुढं मी देईन का?
काय मी बी आणीन ना तुला बी.
काय काय नको आम्हाला. बघितली मी लय वेळा परीक्षा घेतली. महाग बी जत्रेला तिकडं म्हसवडला ते माहेरच्या जत्रेत गेल्या आणि त्यांना घेऊन आल्या आणि मला काय सुद्धा नाही आणलं. मग अशी आहे आमची सास.
काय त्यांना काय आणले तर सगळ्यांनाच खायला हे.
हो, मला विचारतात काय आणलं?
सगळ्याला सगळ्याला आणला होता परसाद सगळ्याला.
हा, परसाद नाही, ती चैन का काय आणली होती का नव्हतं?
ते वय गळ्यातलं वय तीच म्हणली होती तिने ह्यो खिजाच हातात 50 रुपये दिले ह्यो खिजा नाही
कुणाच्या माझ्या नाही बाया,
बघ की आता
मग कोणाची.
माझ्यावर नको ग बाई मावले
किती सांगायला लागल्या
हा
लुटू.
बळच खोट.
आणि ती म्हणली
अगं दादाला काय म्हणलं, मावशीजवळ 50 रुपये दे
गळ्यातला आण. हा
हा
आणि म्हणलं 50 रुपयाचं गळ्यातलं आणि
हा
हा
दादाने 50 रुपये दिले आणि तिने दोन घेतले आणि दोन्ही तिकडे दिले.
हा मग ती हा
हा, मला माहित नाही काय तुझ्याकडे.
दोही नाही मग घरात आहे त्या माझ्या. ते म्हणली मला नको तस,
हा,
आहे नीट बस, नीट बस आपलं.
मला तसलं नको, मला तसलं नको.
मी काय देऊ बाई, माझ्या हातात कशाला दिले बाई ते 50 रुपये.
अगं पण मला माहित आहे ना, मीच फोनवर बोलत होती ना, मला माहित आहे की.
मग आता सांगितलं
मग अशी आहे आमची सासू, एकाला आजन एकाला दुज.
हा, पूनम ताई बोलल्यावर राग येतो. हा.
काय अवघडच झालं बाबा आता काय.
आणि करती तर पूनम ताईच. मनापासून का नाही केलं मी आतापर्यंत?
आता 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 आता
काय नाही केलं, सगळं मनापासून केलं. बर, मला नाही ना आणली चप्पल.
आणीन ना, तिला आणलेत ना तशी तुला बी आणीन,
राहिलं बघू आता इथून पुढं. नको मला, मला नको. जोडलं हात.
तुला आणीन. माझ्या जुन्या चापीला घालून घालून हिंडते हे.
होय, जोडलं हात.
हा सारखे.
हात. पण असं का?
लेकाला जीव दाखवला न सुनाला का नको नाही? होय, असं म्हणणं आहे.
मग तसलं आहे. हा.
लेकाचं नाही आमचं काहीच मत नाही, आमचं काय मत नाही. तुम्ही तुमचं, तुमची आहे, तुमचा तुम्ही तिचा लेख आहे, तुमचं तुम्ही बघा.
ए हो का आई,
हम्म.
माझं एक सांग नाही तुला, लेक काय तुझंच आहे.
हा, सगळं सगळं माझंच आहे.
ऐक ना, लेक काय तुझंच आहे, पण लेकाला एक घास कमी पण सुनाला दोन घास घालायचे, हे देणार दर.
हा हा. मग ही काय खाऊ दे की
हा
नको आम्हाला.
का नको म्हणते का? अरे ही आणले ना सगळ्यांनी खा.
मला ती गाज जर खाल्ला तर तिथून मोर. हा,
होय, मी म्हणत नाही की तू एकला खा, तुम्ही सगळ्यांनी खायच. का तुला म्हणत नाही ही दोनच आहेत असं काय नाही, सगळ्यांनी घास घास घ्या खाऊन, सगळ्यांनाच आणलंय ना.
मला ते असं आज तुझं केलं ना माणसाने, मग माझं लय टाळकं फिरत. मग माझी टूप आहे ना अशी वर उभा राहते, आडवी असलेली टूप अशी उभा राहते आज दूध केल्या माणसाने.
होय, सगळ्यांनाच आणलंय, सगळ्यांनीच खायचं. त्याला म्हणते काय तूच एकला खा, असं काही नाही. त्याच्या त्याच्या जीवासाठी आपलं खाईल.
आता इथून पुढं माझ्याकडं तर कुठल्या गोष्टीची अपेक्षाच करू नका, मी काय आणन आणि काय देईन म्हणून.
आता आपल्याला कुठं
झालं ही झालं, दिलं इथून माग, पण आता इथून पुढं तर नाही देऊ शकत मी काय.
काय नका देऊ, काय नका देऊ, बोला चाला तेवढं म्हणजे बाद झालं.
नाही बोलायचं बी नाही आजपासून भांडण.
काय नाही.
36 आकडा.
बरा झाला चांगला आकडा कर.
आणि ते तुमचा लेक घेऊन जा तिकडं, आणलाय दवाखान्यात ना मी, तिकडं घेऊन जायचं आणि तिकडं सांभाळायचा.
तू आहेस की बायको,
मी कशाला नाही बाया, बायको नाही फेको नाही, गेली तिकडं उडत बायको.
सगळं तुमचंच आहे.
हा, काय नाही माझं, काय ठेवलं होतं तुम्ही मला उग लागला सांगायला. सगळं तुमचंच आहे. मग बाहेर दिवस काढले तर मी, नका सांगू मला, बोलायला लावू नका.
बरं आणीन की चप्पल ती नंतर का मग करावं गेलं मग
ए मला नाही पाहिजे चप्पल, बघा तुमची आईन तीन तिकडं जा, नका डोकं खाऊ.
म्हणू दे म्हणली तर काय नाही होत नाही.
हा मग काय तर म्हणू दे म्हणले ते का मी का करीन, जिजासाठी आणलंय तिला लावायचा करायचा तिकडं.
आणि जाऊन गटकन उरसा चेक करत तशीच आली. जा
होय बघितलं का, कुणासाठी केलं आणि कुणाला मागणं आलं बघा आता ही.
आणि जा की ते आता समजू
का रे बस ना की, बस की.
होय होय जा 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 जावा झोपा, नाही तर तिकडं उड्या मारा, काय करायचं नाही आम्हाला.
नाही झोपते उरशी तिथं खाटेवर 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 झोपते.
राग आलाय मला आता लय.
येऊ दे बाय आला तर आता.
आणि तुम्ही, तुम्हाला सांगती, तिकडं बघायचा उद्योग तिकडं,
कुठं या घरात
या घरात नाही, या
ही घर आहे,
मग
घराचा तुमचा विषय नाही काय तिकडं.
ही काय ही घर आहे, एवढं मोठं घर आहे.
कोणच्या?
हम्म.
बरं दर एक खा, जाऊ दे, लय लय गमवाना करू मग काय
नको आम्हाला,
सगळ्यालाच खा म्हणते.
आहे का नाही?
नको आम्हाला,
हा, मी म्हणत नाही.
सगळ्यांनाच म्हणते आता, सगळ्यांसाठीच आणलंय.
सगळ्याला सगळ्याला खा,
आम्हाला नको म्हणल्यावर नको, आणि मी नाही का मला खायचं नाही. उगं नका डोकं
सगळ्याला खा म्हणलंय पहिल्यापासूनच आहे. होय सुमन, म्हणलंय का?
खाऊ वाटलं तर जाऊन आणि तशी बी मी लय आळकी नाही त्याच्या खायच्या.
होय म्हणलं का की माझ्या लेकालाच आहे बाय, तुम्ही सगळ्यांनी खा.
आम्हाला नको.
अरे प्रेमाने आता आईने आणलंय लेकासाठी.
मग खा ना तुम्ही प्रेमाने.
सुनाला खाऊ नको म्हणले का ती?
अहो पण तुम्ही खा प्रेमाने,
हा बाय,
हं?
तुमच्यासाठी आणलंय तर आम्हाला काय करायचं
असं कसं नेमकं? हा बर जा मग जा.
आता चालली ना घरी. आता ती सारखीच माझ्या संग भांडती तणती म्हणल्यावर कवर ऐकत बसू.
अरे वाढणार की आता, हक्काने वाढणार.
हा,
दाखले सुने थोरल्या सुनाला आणलं तर
नाही. पण मला सांगा, लग्न झाल्यास मला अजून तुमच्या आईनी काय आणलंय का? सांगायचं तुम्ही तोंडावर सांगायचं आणि तुमच्या आईने बी सांगायचं.
नाही. काय नाही आणलं बा.
आणलं का मग?
नाही आणलं, नाही. मग राग येणारच मला काय
आणि मग दोन सुना, आणि दोन सुना जर एकाला आणलं तर मग दुसरीला राग येणार का नाही येणार? हा
आला तर आला, दुसऱ्या बारीनं आणायचा आणखी.
काय नको दुसऱ्या बारीने आम्हाला नकोच.
ही काय सांगत बसली कावताजी?
नाही.
आला मन कावडा, मन कावडा आला. तर आमचं काय चाललंय इकडं आणि ही मन कावडा आला सांगाय.
अरे.
आणले का?
हा हा म्हणलं बघावा, म्हणलं हे फोडून कस काय लागत काय दरबर पण फोडबर कस काय लागत.
आईने आणले.
मी नाही फोडत बघा तुम्ही.
ए तिकडे
माझं ते तुमचं भांडण आहे, मला फोडायचं नाही, मला हाताचे लावायचं नाही. लावला ह्या लावला.
अरे कापून द्या आम्हाला फक्त ना.
ए मी का कापून देऊ? माझी काय गरज चालली,
बघू द्या इकडं, मी कापते.
ए जरी बाबा काय लय अवघड आहे लागा.
माझी काय गरज चालली कापायची? इथं भांडण चाललंय एकाला अजून एकाला दुध केल्या म्हणून तुम्ही खुशाल कापायला लावता मला
नको कापू बा.
आता हिला काय नको म्हणतं
म्हणजे काय?
हो इथं काप, बघ ह्या रेशिओ, ह्या रेशिओ काप.
का खायला? आणलंय ना ह्या का ह्याच्या सगळ्यांना सांगती, सुनाला ह्यांना लेकरा बाळांना कुणाला खायचं असेल सगळ्यांनी खा. मी म्हणत नाही की माझ्या लेकालाच आणलं.
थांबा थांबा,
हा, अजून काय सांगू? हो, मग तुमच्या मनाने तुम्ही बघ.
अरे
मला वाटलं ते उघडायचं ते काय.
बोटपीठ कापून घेशील बघ, दामनी काप.
बघा ते तसलंच आहे उघडायचं, आपण त्याला कापून काढलं.
तुला म्हणलं तर ना वरून काढ म्हणून.
बरोबर, मला ते उघडतच नव्हतं हो का.
दर बघ बर खाऊन कशी लागते.
काय आहे?
खाऊन तर बघ ना कशी लागतंय काय काय.
चांगलं लागतं.
चांगलं लागत ना?
ही खजूर आहे बारीतली. काय वेळेस माहिती आहे का भावानं बहिणी, ही खराब बी येते बरं का, वरून खराब बी येते. आता ही पॅकिंग असल्यामुळं काय याच्यात आतमध्ये बघावं लागतं ना, आळ्या फिळ्या काय खराब असतात या.
आता त्या
काय काय पाकिट आहेत ना, माघारी बी लावलेली आहेत आम्ही डायरेक्ट तिथून दुकानातून.
दुकान आहे तिथं दुकानात.
काय केलं आज शाळेत?
दुकानात असते आता.
काय नाही. काय नाही.
फुलाचं काय केलं?
फुलाचं झेंडाला बैले.
झेंड्याला वाहिले.
हम्म.
तिचं झेंड.
झेंडाला.
चांगली ही, काय नाही खराब नाही, काय नाही काय.
माग लय येत होती गुलाबाची फुलं, तवा लय पाकळ्या झाल्या असत्या त्याला.
लय चांगली.
हम्म.
तिला दे एक.
शिवड्याने दिलते ना.
तिला
शिवना घे.
घे त्यातली. खा.
काय?
झेंडा ऊंचा रहे हमारा,
भारी लागते बरं का पण.
हा, खा.
विजयी विश्व
काय?
तसंच खायचं हाताने का आणि तसं.
तिरंगा प्यारा.
तसं खायचं हा.
चला मग भावानं बहिण, बाय बाय सगळ्यांना. आता काय आहे, आता काय जास्त आता बोलत नाही आपण, नाही काय नाही काय नाही.
हा.
आणलं आता आईने खायला.
हा, खावा.
सुनाला काय आणलं नाही, सून गेली रागाला, त्याच्यामुळं आता काय आहे.
हा, जाऊ दे आता, गेली तर गेली, आता काय करावं आपण.
चला मग बाय बाय सगळ्यांना.
हा.